गारव्याचा प्रत्येक जणच भुकेला असतो. गारवा प्रत्येकालाच हवा हवासा वाटतो. मग उन्हाच्या तडाख्यात गारवा मिळवण्याचा वाटा शोधाव्या लागतात. सध्या तापमानाचा चढता पारा लक्षात घेता मातीच्या माठाला मागणी वाढताना दिसत आहे. तापमानाचा पारा चढत चालला आहे, याने पुणेकर हैराण होतोय. उन्हातून दमून भागून आलं की थंड पाणी मनाला प्रसन्नता देऊन जातं. वाढलेल्या तापमानात शरीराचा समतोल राखण्यासाठी गारव्याच्या शोधात तर प्रत्येक जणच असतो. मग लिंबू पाणी, नीरा, ताक, लस्सी आणि इतर मार्गातून गारवा आपलासा करतात. क्षणभराच्या गारव्यासाठी मग काही पैसे तर मोजावेच लागतात, पण हौसेला मोल नसतं म्हणतात, ते खरंच आहे. पण हा गारवा म्हटलं की आठवतो तो रेफ्रिजरेटर. पण हा रेफ्रिजरेटर घेणं सगळ्यांना शक्य होत नाही. गारव्याची आवश्यकता सुटात बुटात वावरणाऱ्यांना इतकीच घामेल्या अंगानं दिवसभर काबाड कष्ट करून जगणाऱ्या जीवालाही असते. मग कोठून मिळणार त्यांना रेफ्रिजरेटर? म्हणून मग गरिबीची पावलं वळतात मातीच्या माठाकडे. आरोग्यास उपयुक्त आणि सुकलेल्या कंठाला गारवा बहाल करण्यात हा माठ सक्षम असतो. गरिबाचा फ्रीज म्हणून या माठाला मागणी आहे.
इथं कमीत कमी तीस वर्ष झाले धंदा. आपले महाराष्ट्रीयन माठ जास्त आहे आमच्याकडे. फरक म्हणजे राजस्थानी माठ बाहेरचा आहे आणि आपल्या पुणे महाराष्ट्रातले म्हणजे पाजारणारे माठ असतात. किंमत आहे एकशे वीस रुपयापासून तर अडीचशे रुपयापर्यंत आहे साधे काळे माठ.
बदलतं युग आणि मानसिकता लक्षात घेता वेगवेगळ्या रंगात कलाकुसरीनं हे माठ बनवले जातात. आकर्षक फुलांनी नटलेल्या या माठाला देखील वाढती मागणी आहे.
आत्ता सध्या ज्याला थंडी संपलेली आहे, उन्हाळ्याची थोडी झळ लागत आहे. झळ लागत असल्यामुळे गार पाणी पिऊशी वाटतं, परंतु आपल्याला म्हणजे आम्हाला स्वतः फ्रीज घेता येत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपले कुंभारवाड्यामध्ये जाऊन माठाची चौकशी करत असताना एक माठ मला पसंत पडला आणि तो मी माठ घेतला, कारण हाच आपल्या गरिबांचा फ्रीज समजायचा आणि त्यातून थोडं पाणी पिलं म्हणजे तेवढं जीवाला आराम वाटतो.
शेवटी वाटा अनेक असो, ध्येय असतं ते गारवा आणि फक्त गारवा.